नाशिक जिल्ह्यातील शिलापूर येथे सीपीआरआयच्या प्रादेशिक तपासणी प्रयोगशाळेचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालंय. या सोयीमुळे आता विद्युत उपकरण उत्पादकांना तपासणीसाठी हैदराबाद उपकरण उत्पादनांना तपासणीसाठी हैदराबाद किंवा भोपाळला जावं लागणार नाहीये. नाशिकमध्येच अत्याधुनिक चाचणी व प्रमाणन सुविधा उपलब्ध होणार आहे. उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री म्हणाले, महाराष्ट्र देशातील विद्युत वाहन निर्मितीचं प्रमुख केंद्र बनत असून या प्रयोगशाळेत ईव्ही तपासणीची सुविधा झाल्यास उद्योगाला गती मिळेल. ट्रान्सफॉर्मरपासून ते विविध विद्युत उपकरणांपर्यंत सर्व प्रकारच्या तपासणींसाठी आता राज्यातच विश्वसनीय व्यवस्था उपलब्ध झाली आहे. ते पुढे म्हणाले, ऊर्जा क्षेत्रात दोन लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होत असून दोन हजार पस्तीसपर्यंत राज्याला स्वयंपूर्ण करण्याचं नियोजन आहे. हरित ऊर्जा, विश्वासार्ह वीज वितरण आणि उद्योगांना कमी दरात शाश्वत वीज पुरवठा देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यावेळी केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी प्रयोगशाळा ही पश्चिम भारतातील उद्योजकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल असं सांगितलंय. गुणवत्ता तपासणीमुळे उद्योग विश्वाचा विश्वास वाढेल असंही त्यांनी नमूद केलंय. सार्वजनिक पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये कुशल मनुष्यबळ, दळणवळण सुविधा आणि आता अत्याधुनिक प्रयोगशाळा उपलब्ध झाल्याने मोठे उद्योग येथे आकर्षित होतील असा विश्वास व्यक्त केला. या प्रयोगशाळेत short circuit test station, energy meter state lab, impulse voltage कंप चाचणी, ट्रान्सफॉर्मर ऑइल टेस्टिंग अशा अत्याधुनिक सुविधा आहेत. त्यामुळे विद्युत उपकरणांच्या गुणवत्तेसाठी जलद आणि विश्वासार्ह सेवा मिळणार आहे. या उपक्रमामुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासाला नवे बळ मिळणार आहे आणि नाशिक उद्योगाचं जंक्शन म्हणून अधिक सक्षम होणार आहेत.
हस्ते नुकतंच पार पडलेलं आहे. केवळ नाशिकच नाही तर महाराष्ट्राकरता ही व्यवस्था अतिशय महत्वाची व्यवस्था म्हणून यापुढे काम करणार आहे. आज मला सांगताना अजून एक आनंदाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे की आजच माननीय खट्टर साहेबांच्या मिनिस्ट्रीने सगळ्या डिस्कॉम्सचं रेटिंग केलेलं आहे आणि देशामध्ये शंभर पैकी ब्याण्णव मार्क घेऊन ए रेटिंग घेत महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आलेला आहे.